श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सूर्य सूर्यदेवाला जल जल का अर्पण केले जाते? आपल्या शरीराला रंगांची नितांत गरज असते, कारण ते आपल्या शरीराच्या विविध भागांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. हे जाणून अनेकांना आश्चर्य वाटेल की मानवी शरीराच्या अनेक भागांचे रंग वेगवेगळे असतात. आपल्या नसा निळ्या आहेत, हृदय लाल आहे, मूत्रपिंड आणि स्वादुपिंड तपकिरी आहेत, हाडे पांढरे आहेत आणि मेंदूच्या नसा इंद्रधनुष्याच्या रंगात आहेत. सूर्याची किरणे पांढऱ्या रंगाची असतात, परंतु माध्यमांतून गेल्यावर ते त्यांच्या मूळ रंगात मोडतात. जेव्हा आपण सकाळी उगवत्या सूर्याला विहित पद्धतीने पाणी किंवा जल अर्पण करतो, तेव्हा जमिनीवर पडणारी पाण्याची चादर सूर्याच्या किरणांना रंगांच्या स्पेक्ट्रममध्ये विभाजित करण्यासाठी एक माध्यम म्हणून काम करते आणि आपल्या फायद्यासाठी आपल्या शरीरात प्रवेश करते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचे असेल तर ते योग्य आणि विहित पद्धतीने करावे. पाण्याने भरलेले भांडे घेऊन सूर्याकडे तोंड करून उभे राहा. सूर्य आणि डोळे यांच्या दरम्यान भांडे धरा. मग ते पाणी हळूहळू जमिनीवर ओतावे, ज्यामुळे सूर्याची किरणे जमिनीवर पडणाऱ्या पाण्याच्या शीटमधून जाऊ शकतात. अर्पण केलेल्या पाण्यातून जात असताना सूर्याची किरणे त्यांच्या मूळ रंगात मोडतात आणि चेहऱ्यावर पडतात आणि अशा प्रकारे पाणी अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे त्याला आध्यात्मिक आणि शारीरिक फायदा होतो. तथापि काही लोकांचे मत आहे की पाण्याचे पात्र छातीच्या पातळीवर धरले पाहिजे. अशा प्रकारे सौरऊर्जा प्राप्त केल्याने आपल्या फायद्यासाठी निसर्ग मातृत्वाचा नैसर्गिक स्रोत टॅप करतो, कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. हिंदू धर्मग्रंथ सांगतात की सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे अनेक घातक रोगांचे जीवाणू नष्ट होतात. म्हणून पाणी अर्पण करताना एक मंत्र उच्चारला जातो, ओम रोगम विनाशाय देव ज्योती नमस्ते. रोग बरे आणि दूर करण्याबरोबरच सूर्यदेव सूर्याची पूजा केल्याने व्यक्तीची दृष्टी देखील सुधारते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हे डोळे, आत्मा आणि वडिलांचे प्रतीक आहे. म्हणून सूर्याला जल अर्पण केल्याने भूतकाळातील कर्म, वडिलांविरुद्ध केलेली वाईट कृत्ये कमी होतात, दृष्टी वाढते आणि आध्यात्मिकरित्या उन्नत होते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.